दर्यापूर तालुक्यातील येवदा गावातील समस्या सोडविण्यात याव्या याकरिता येथील गांधी चौकात महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, महाराष्ट्र विद्युत वितरण कंपनी व ग्रामपंचायत येवदा प्रशासनाच्या विरोधात 19 नोव्हेंबर 2023 पासून गावकऱ्यांच्या वतीने आमरण उपोषणास सुरुवात करण्यात आली आहे. उपोषणस्थळी सकाळी 12 वाजता महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे उपविभागीय अधिकारी अभय देशमुख व शाखा अभियंता दिनेश राऊत यांनी भेट दिली असता परंतु उपोषणकर्ते यांनी त्यांच्यासोबत चर्चा न करता आपल्या वरिष्ठ अधिकारी यांच्यासोबतच चर्चा करण्यात येईल अशी ठाम भूमिका घेतली. त्यामुळे अभय देशमुख, दिनेश राऊत यांना माघारी परत जावे लागले आहे. तसेच उपोषणस्थळी महाराष्ट्र विद्युत वितरण कंपनी दर्यापूर उपविभागीय अधिकारी विक्रम काटोले व कनिष्ठ अभियंता कुमार कोकणे यांनी भेट दिली व उपोषणकर्ते यांच्यासोबत चर्चा केली. याबाबत चर्चा करताना उपोषणकर्त्यांनी आमच्यासोबत उपोषणस्थळी येऊन कार्यकारी अभियंता यांनी चर्चा करावी व समस्यांचा निपटारा करावा व तसेच लेखी पत्र देण्यात यावे अशी मागणी केली व तसेच गावातील प्राथमिक समस्या सोडविण्यासाठी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, महाराष्ट्र विद्युत वितरण कंपनी व ग्रामपंचायत येवदा प्रशासन कुठेतरी कमी पडत आहे असे दिसून येत आहे. समस्या सोडविण्यात आल्या नसल्यामुळे गांधी चौकात प्रदीप वडदकर, विलास केसर, सोपान वडदकर उपोषणाकरिता प्रशासनाच्या विरोधात बसले आहे. जोपर्यंत जीवन प्राधिकरणाकडून गावात एक दिवसाआड पाणी पुरवठा सुरू होत नाही व इतर समस्यांचा निपटारा पूर्ण होईपर्यंत उपोषण सुरूच राहणार अशी ठाम भूमिका उपोषणकर्त्यांनी घेतली आहे.
दिनांक 19/11/23 पासून येवदा गावातील भेडसावणाऱ्या समस्या सोडवण्याबाबत महाराष्ट्र जीवन प्राधिकरण तसेच विद्युत वितरण महामंडळ तसेच ग्रामपंचायतच्या प्रशासनाच्या विरोधात गावकऱ्यांनी कालपासून जे आंदोलन सुरू केलं आहे, विविध अनेक दिवसापासून गावातील समस्या सोडवण्यासाठी पत्रव्यवहार करून सुद्धा प्रशासनाकडून त्यांच्याकडे पाठ फिरवल्या जात आहे, समस्या सोडवण्याकडे तर दुर्लक्ष करीत आहे. अखेर गावकऱ्यांनी आज या ठिकाणी हे आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. जोपर्यंत जीवन प्राधिकरणाकडून गावामध्ये एक दिवस आड पाणी पुरवठा होत नाही व इतर समस्या सोडवल्या जात नाहीत तोपर्यंत आम्ही उपोषण करते, उपोषणावर ठाम आहोत असं आज या ठिकाणी आम्ही निर्धार सुद्धा केला आहे. धन्यवाद.
गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.